मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. काल व्हिडिओ मी जा जारी करू शकलो नाही. काल एक तारीख होती. आरोग्यविषयक कार्य, थोडीशी तब्येत बरी नव्हती म्हणून मी कालचा व्हिडिओ जारी करू शकलो नाही. आठवणीने आज दोन तारीख आहे, दोन जुलै दोन हजार चोवीस. आजचा विषय आपण तोच पुढे सरकवणार आहोत, कारण मला अनेकांनी सांगितलं की मृत्यूविषयक फारसे लेख किंवा फारसे ग्रंथ किंवा फारशी माहिती बहुतेकांना नाही आहे आणि तुम्ही देत आहात तर ती फार चांगली गोष्ट आहे आणि आम्हाला नित्य नवीन समजत आहे. म्हणून सर्वांच्या सांगण्यानुसारच मी हा विषय पुढे नेत आहे. विषय पुढे नेत पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. विषय आहे मृत्यूनंतर. मृत्यू लगेच झाला की आपण लगेच अग्निडाग देत नाही, कारण मुले यायची असतात बाहेरगावी असली, जावई मुली बाहेरगावी असल्या तर त्यांची वाट बघावी लागते. मृत्यू संबंधित इतर नातेवाईकांना बारा तास चौदा तास वेळ लागतो आणि त्यांनी यावे, त्यांना अर्धदर्शन व्हावे हा त्यामागचा हेतू असतो, कारण पुनश्च अंत्यदर्शन होणे शक्य नाही. आणि सर्वांनी यावं, भेटावं, शेवटची भेट घ्यावी आणि शेवटचा निरोप द्यावा या उद्देशाने आपण निधन झालेल्या व्यक्तीला ठेवतो. लगेच त्यांना आपण अग्निडाग देत नाही, अग्निसंस्कार थांबवून ठेवतो. परंतु मृत झाल्यावर आपण लगेचच त्या व्यक्तीवर व्यक्तीला भूमीवर ठेव ठेवीत असतो, जमिनीवर आपण ठेवतो. ती व्यक्ती पलंगावर झोपत असेल, आणखीन वर कुठे झोपत असेल, बेडवर झोपत असेल तर आपण ते बेड काढून घेतो आणि त्या व्यक्तीवर भूमीवर ठेवतो. परंतु मानसिकदृष्ट्या हे माझ्या मते बरोबर नाही.
तिला जमिनीवर का झोपवावे हा वेगळा असेल, धर्मविचार असेल, परंपरा असतील, परंतु काही वेळेला पुराणातली वांगी पुराणातच ठेवाव्या लागतात. एवढी मोठी व्यक्ती आपल्या घरातून गेली आणि तिला भूमीवर ठेवावं हे मला तरी पटत नाही आणि माझी पत्नी गेली तर मी मात्र ठेवलं नाही. परंतु मानसिकदृष्ट्या बरोबर वाटत नाही. ज्या पलंगावर अथवा ज्या जागेवर मृत्यू झाला आहे ती जागा पलंग स्वच्छ करावी, चादर उशी पांघरून बदलून घ्यावी, नवीन चादर घ्यावी आणि जुन्या चादरी जे आहे तिचे उशी असेल, खोळ असेल, पांघरून असेल, तिचे वस्त्र असेल ती धुण्यात टाकावी, फेकण्याचा विचार मुळीच करू नये. या ठिकाणी पुष्प, अत्तर, सुगंधादी द्रव्ये शिंपडू शकतात, परंतु मृत व्यक्ती जिवंत असताना ती आवडत नसतील तर त्याचा मुळीच वापर करू नका. त्या व्यक्तीस मोगरा फुले, गुलाब फुले, इतर सुगंध आवडत असतील तीच वापरण्याचा प्रयत्न करा. एक दिवा तुपाचा अखंड असा डोक्याच्या बाजूला प्रज्वलित करा, तो विझवू देऊ नका. तो दिवा फुलांनी खाली ठेवून त्याच्यावर आच्छादित करून ठेवा. आता आलेली मंडळी, नोकर चाकर, नातेवाईकजण, घरातील व्यक्ती, मृत व्यक्तीला वेळ झालेला आहे म्हणून जेवणाची तयारी तर करावी लागते, पण हे घरात अन्न मात्र मुळीच शिक शिजवू नका. घरातील कुठलेही अन्नपदार्थ वापरू नका. चहा पाणीसुद्धा करू नका. बाहेरून चहा मागवा, विकत चहा मागवा, अन्न पण विकत मागवा. आणि कोणी आणून देत असेल त्याला कडू घास म्हणतात, जे आप्तस्वकीय आहे त्यांच्याकडून आणावं. ब परंतु अन्न हे बाहेरीलच असावं. यात मृत व्यक्तीला जो पदार्थ आवडत होता तोच पदार्थ आपण नाश करावायचा आहे, पण तो थोडा करायचा आहे. गोड पदार्थ असेल तर थोडा करायचा आणि तो पदार्थ प्रेताजवळ आपल्याला ठेवायचा आहे प्रथमतः, कारण प्रेत अजून आपल्याच घरात आहे. आता इथून श्राद्ध सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही. प्रेताला पण अन्न द्यावं आणि मग नंतर चौदा मिनिटाने इतरांनी भोजन करावे. ज्यांच्याकडून अग्नी द्यायचा आहे, प्रमुखतः ज्येष्ठ मुलगा, मोठा मुलगा, त्याने मात्र उपोषण करायचे आहे. अग्निसंस्कार झाल्यावरच त्याने पदार्थ खायचे आहे. त्याने वर्षभर वार्षिक श्राद्ध होईपावतर गोड पदार्थ मुळीच खाऊ नये.
आनंद हौस मौज मुळीच करू नये, टी व्हीसुद्धा लावू नये. घरातील गूळ साखर काही असेल ते पण बंद करावे. पूजन अर्चन पण करावे. फक्त जी व्यक्ती गेलेली आहे, ज्या व्यक्तीला तू अग्निडाग संस्कार दिलेला आहे त्या पिथर्थच तुला ती व्यक्ती प्रिय आहे आणि म्हणूनच तू त्या व्यक्तीचंच पूजन करावं, अर्चन करावं, प्रार्थना करावी, स्मरण करावं, आठवणी कराव्या. इतरांची मुळीच करू नये. आता या ठिकाणी मला एक सांगायचं वाटते की इतर सर्वांनी आणि जो अग्निडाग देत आहे त्या सर्वांनी जमिनीवरच ज झोपावे. झोप शक्यतोवर चुळमुळूचीच घ्यावी विश्रांतीसाठी, गाढ झोप कोणीच घेऊ नये. मला एक अजून एक प्रश्न पडतो की मनुष्य लाखो रुपये कमवतो, कोट्यवधी रुपये कमवतो आणि एवढं असताना त्याचा शेवटचा अंत्यसंस्कार तिरडी बांधताना मात्र रस्त्यात बांधली जाते, हे जरा मला पटत नाही, खेदजनक वाटते. त्या रस्त्यावरून अनेक माणसे चाललेली असतात, अनेक पशु चाललेली असतात, अनेक अशुभ प्राणी, गाढवे, मांजर, कुत्रे असे माणसांनी ती पायदळी तुडवली गेलेली असते आणि अशा ठिकाणी आपल्या प्रिय व्यक्तीचे, आपल्या ईश्वरी व्यक्तीचे प्रेताची बांधणी तिथे करावी हे मला तरी पटत नाही. हे सर्वतः मला चूक वाटते. धर्मग्रंथात काही असेल, कुठे लिहिलेलं असेल ते मला माहीत नाही, परंतु ते मला पटत नाही. अनेक वेळेला पुराणातली वांगी पुराणात ठेवावीच लागतात. म्हणून ती व्यक्ती ज्या पलंगावर, ज्या बेडवर गेली असेल तो बेड किंवा इतर दुसरा बेड इथे छोटासा जो तुम्हाला उपलब्ध करता येईल तो त्यावर ठेवून नंतर तिथेच तिरडी बांधावी. रस्त्याच्या विधीत बांधणे मला पटत नाही. स्नानविधी बहुतेक रस्त्यावरच करतात. स्नानविधी मात्र घरातच करावा आणि असं असताना अगोदर सडा मार्जन करावी, रांगोळी काढावी, सुगंधादी द्रव्य फुले आच्छादन करावी व त्याच व्यक्तीचा पलंग त्यावर आणून तिथेच तिरडी बांधावी. तेथूनच पुढे पाणी टाकत, फुले टाकत अंत्ययात्रा सुरू करावी. अंत्ययात्रा सुरू करताना बहुतांशी स्त्रिया, मुले, सुना, पतीचं निधन झाले तर पत्नी हे घरातच राहतात, म्हणजे उंबरठ्या पावतर साथ देतात. और ज्यांनी आपल्याला पूर्ण आयुष्यात साथ दिलेली आहे, लाखो करोडो रुपये आपल्यासाठी ठेवलेले आहे, संपूर्ण दानधर्म करणारी तीच एकमेव व्यक्ती आहे. सर्वजण कोणीच दानधर्म करत नाही, छोटंसं दान करते आणि बहुसंख्य दान आपल्याजवळ ठेवते, पैसे ठेवते. परंतु हिनं तर आपलं प्राणही दान केलेला आहे, अशा व्यक्तीसोबत अंतिम विदाई करणं सर्वांचं कर्तव्य आहे. पतीचे निधन झाले तर पत्नीने सुद्धा स्मशानभूमीत यावे, पत्नीचे निधन झाले तर पतीने निधन यावे. मुले, नातवंडे, स्त्रिया, सुनबाई या सर्वांनी आपल्याला अंतिम पर्वा पावे तो साथ द्यावी. घरातील प्रथम मृत्यू आहे तर अग्निडाग हा ज्येष्ठ मुलगा देत असतो. असे असताना आपल्याला अंत्ययात्रा निघते, निघताना पाय घराकडे असतात आणि नंतर मात्र विसावा म्हणजे जिथे आहे तिथेही जमिनीवर झोपव झोपवले जाते. हे पण मला पटत नाही. तिथे एक उत्कृष्ट संगमरवरी ओटा करायला हवा आणि त्या ओट्यावर ते प्रेत ठेवायला हवे आणि मग तिथून आपण ते प्रेत फिरवतो आणि डोके आपल्याकडे आणि पाय मशानभूमीकडे जातात. खऱ्या अर्थाने विसाव्या पावतर ती आपल्या घराकडे असते. त्यानंतर अंतिम तिची चाल मृत व्यक्तीची स्वतःहून चालणे ती अंतिम यात्रेकरता निघत असते, असं त्यामागची भूमिका आहे. याचा अर्थ मृतात्मा व्यक्तीची पावले घराकडे न राहता ती व्यक्ती आता खऱ्या अर्थाने मशानभूमीकडे पावले असल्यामुळे अंतिम प्रवासाला निघालेली आहे, हे खरे. या ठिकाणी जो विधी करायचा असेल तो विधी संपन्न करावा. अंतिम यात्रेत अग्निडाग मोठा मुलगा देतो, इतर मुले, नातवंडे, सुना या सर्वांनी अग्निडाग द्यावा. सर्वांनीच फुले टाकत टाकत प्रेताला, आपल्या प्रिय व्यक्तीला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आणि प्रेतासमोरून दूर जाताना प्रेताकडे पाठ मुरीच करू नये. घरातील सर्वांनी पाठ न करता त्याचप्रमाणे उतरावे उंचावर असेल तर. घरातील सर्वांनी व इतरांनी श्रद्धांजली व्हावी असे आणि सर्व लोकांचे अंत्ययात्रेत जे जे लोक व्यक्ती आलेले आहे त्या त्या लोकांचे आभार मानावे. त्यानंतर अंत्ययात्रेतून घरी जात असताना इतर लोक किंवा सर्वांनी प्रथम मारुती मंदिराचे मंदिरात मारुती मंदिरात न जाता रस्त्यावरून मारुतीचे दर्शन घ्यावे. याचा अर्थ असा असतो की मारुती हा मृत्यू ग्रहण करणारा आहे, म्हणून मृत्यूचा वास मारुतीजवळ ठेवावा, नंतर आपण घरी जावे. घरी येऊन स्नान झाल्यावर परत मात्र आता मातृ मारुतीच्या मंदिरात जावे, आत जावे, सुचिरभित्ता करून आपण आपल्या अंगी त्यामुळे येते आणि नंतर आपण मग घरी यावे. असा हा अंतिम सोहळा, अंतिम माणसाचा यज्ञ असतो.
माझ्याबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर अगोदर आपण मोबाईल करावा. माझं मार्गदर्शन असेल तर मोबाईल करूनच यावं. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मी रावेरला राहतो, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. भुसावळपासून पस्तीस किलोमीटर, जळगावपासून पंच्याऐंशी किलोमीटर आणि बऱ्हाणपूरपासून वीस किलोमीटर, रावेर स्टेशनपासून अडीच किलोमीटर, बस स्टँडपासून पाच मिनिटाच्या अंतरावर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय हे बुधवारी अवकाश सुटी असते, त्या दिवशी कार्य होत नाही. मी बाहेरगावी असतो आणि माझे दौरे अधिक असल्या कारणाने आपण मोबाईल करूनच यावे. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्याकडे जाऊन माझी चौकशी आपण करू शकतात. पुनश्च माझी पत्नी सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि मी माझा कार्यक्रम इथे समापन करतो. पुढचा विषय बहुतांशी हाच आपण घेण्याचा प्रयत्न करूया. याबद्दल आपण लेखी अभिप्राय मला कळवावे. जे अभिप्राय कळवतील त्यांना माझ्याकडनं विनामूल्य एक यंत्रसिद्धी दिली जाईल. ती अभिमंत्रित केलेली असेल, पण ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ती घ्यावी. ही यंत्रसिद्धी सर्व जाती समूहाला चालणारी असते, कारण ज्योतिषशास्त्र हे एका धर्माचं एका जातीचं नसते, हे लक्षात घ्यावं. ज्यांना हवी आहे, ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी आपला पूर्ण पत्ता पिनकोड नंबरसह द्यावा, मी तो पाठवून देईल. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रमाचं समापन करूया.